अहो मंदाबाई, चाल ना आता घरी, अंधार पडला ना बिचारे, चाल ना हो. मग काय लय रात्र करतो काय? झालं असं ना शेंगा तोडणं, दिसून येतं नाही राहिला आता. माया तर झाल्या हो, मी किती तोडतो, मला किती पाहिजे बाबा शेंगा. हा, आता तुमच्यासाठीच तर थांबली मी. हा निर्मला, झालं का व? झालं असेल तर चला बरं. झालं हो शांताबाई, झालं, चल निघू आता. लय अंधार होते बापा, मग तिकडे थंडी मोठी पडून राहिली आता, अंगात घालायला काही आणलं नाही. प्रमिला, चाल ना, चालत नाही? किती तोडतं, दिसूनच दिसून राहिला काय तुला शेंगा? हा चाल ना आता. पहिले तर मार इकडे तिकडे टाइमपास करून घेतला आणि आता काय म्हणते तर शेंगा तोडून राहिली झाल पडल्यावर. हो निघ ना निर्मला बाई, निघा तुम्ही निघा, ह्या दोन चार शेंगा तोडून येतो मी बाहेर. चाल व पद्मिला, निर्मला, गंगा चालव, नाही तर म्हणशील मला आवाजच नाही द्यायला बापा. चला बरं, व्हा बरं रस्त्यानं. हा घर जवळ करा बापा आता, एक तर वावर आहे दूरचं. शांताबाई, केवढा अंधार पडला हो बापा, वाटलं नाही एवढा टाइम होईल म्हणून. नाही, लयच उशीर झाला आपल्याला. नाही, चल बापा लवकर लवकर पाय उरक आता, गाव जवळ करा लागते. लय अंधार झाला ना, ते वावर आहे एक तर लय दूर. हो हो निर्मला, लय उशीर झाला बापा. हा हे बोंबलन मले तुला म्हटलं म्हणून का दिवसा दिवसा निघून जाजो, तर बसली म्हणून तिथं शेंगा तोडत. अमाय निर्मला, परमिला कुठे गेली व? हा ते मागत आहेच नाही ते. अमाय शांताबाई, माय मागच तर येऊन राहिली होती हो ते. मला म्हणे थैली पकड म्हणे, येतो म्हणे मी तुझ्या माग माग म्हणे, परमिला बाई दोन चार शेंगा तोडतो म्हणे, अशी म्हणे बापा ते. परमिला, अ परमिला, कुठे राहिली व? ये ना. अहो शांताबाई, मला असं वाटते का ते आलीच नाही मागून. आला तर नसन बापा तिकून बिबट्या मिबट्या, काही सांगताच येत नाही आता, जंगलाने बिबट्या हिंडून राहिले नाही रे. अहो गंगा, चुपचाप बसणं, कोण्या वेळेस काय बोलायला लागते तुला काही समजत नाही का व? इथं तर माणसाची फाटून हातात येऊन राहिली, अंधार पडला म्हणजे पहिलेच मला भेव लागते, आणि त्याच्यात तू काय म्हणते तर कशाच्या कशा गोष्टी करून राहिली इथं. हट माय, भल्ली फाटरू आहे बापा शांताबाई तू. असं? मी फाटरू आहे? तू लयच हे वाटते. जा ना मग, जाय परमिलाला शोधून आण बरं, जाय पाहून आण तिले कुठं राहिली तर ते मांग. मी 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 नाही बापा, मी नाही जात. तशीच तर मी बोलत नाही तिच्यासोबत. तू जर राहिली असती ना तर आली असती त्या मागं तुला पाहिले, तिले पाहिले जात नाही. खाय ना तिले बिबट्या ने ना एखादा भूत, मला काही नाही करा लागत. माय शांताबाई, भूत आहे तर राहते वर आजच्या ना. हा चल ना लवकर लवकर, बिचारे राहू दे तिले, राहिली असन तर येत बसन ते आपस. त्या दोन चार शेंगासाठी केवढा लोभ आहे तिले, लोभी लिवाराची निरी बसली त्या शेंगा तोडत, रात्र होऊन राहिली का काही तिले फिकर नाही. नाही हो गंगाबाई, कशी गोष्ट करतो हो तू? कशी बोलतो? आपल्यासोबत आली तर आपल्यासोबत नाही न्यायला लागेल काही तिले? शेवटी आपल्या गावगाड्याची बाई होय ना ते, तिला टाकून देतं काय? आपल्यालाच बोलतील ना मग सारे लोक, गेल्या म्हणून सांगा मग आता आल्या कोण नाही म्हणून, एकट्या बाईला टाकून दिलं म्हणून. हा मग तर तिले नाही समजत काय? लहानशी आहे काय ती, एवढीशी लहानशी पोरगी बारगी, तिला समजून नाही राहिलं का संग संग चालला जाऊ म्हणून? एवढ्या दूर येऊन गेलो आपण, या गहू लागून गेला, तूर सरून गेली शांताबाईची, किती दूर येऊन गेलो आपण, आणि तरी बाईचा याचा पत्ता नाही. अजून काय शेंगा तोडत बसली काय काय तिथे दिसूनच राहिला काय तिला एवढ्या अंधारात शेंगा? काय माहित तुम्हाला वेळ काय काळ काय काही समजत नाही बाबा. जिथं गेल्या तिथं निरा भांडतच राहते लहान लेकरवानी. लेकरं तरी पुरली एक वेळचे चुप राहा म्हटलं तर चुप राहते, पण तुमच्या तोंडाला मोठा जोर येते. काय शांताबाई तू बी, हा तिच्यासाठी काय आपलाही जीव धोक्यात टाकतं काय बापा? आता चाल ना. एकटी असती मला भी भेव नसतं लागलं का नाही तर निघूनच गेली असती मी सरळ सरळ, थांबलीच नसते तुमची वाट पाहत. फालतू झाली बापा मी, माझ्या नवरा वाट पाहून राहिला असेल तिकडे घरी, कुठे गेली माझी बायको म्हणून. तुला काय गंगा नवरा, लोकांना काय नवरेच नाही काय? आम्ही का बिना नवऱ्याच्याच आहे काय?
तुझ्याच नवरा वाट पाहिजे एकुलती एकलाच लाडाची बायको आहे तू। आम्ही काय लाडाचच नाही आमच्या नवऱ्याच्या, काही बोलत राहतो। आम्हाला इथं पाहिजे ना का तुलेच पाहिजे एकट्याले फक्त? बापा कशा आहे व तुम्ही निघून येऊन गेला तिथून, थांबल्या नाही जराशा का परमिला याची आहे का काही आहे म्हणून? बऱ्याच बायका आहे व तुम्ही, अशा सोबतीना पाहिजे बापा। देते एकट्या जंगलात टाकून मला, एवढ्या किर जंगलात जंगल बोंबलून राहिलं आणि त्याच्यात टाकून दिलं मले। हा मला कोणी नेऊ, वाघ नेऊ का तडशा नेऊ तिकडे, तुम्हाला काहीच हे नाही। पण परमिले तुला डोकसा आहे का नाही व? तुले म्हटलं निघ आता, तू काय म्हणे निघा म्हणे तुम्ही समोर निर्मलाबाई, येतो म्हणे मी। आणि कुठे ते शेंगा कायच्यात आणल्या त्या शेंगा? मग तिथं शेंगा दिसल्या होत्या भले भरल्या भरल्या साजऱ्या तोडल्या बापा, दोन एक मुठा हे पाय हो, साडीत आणल्या, साडीच्या वट्यात आणल्या। हा माझ्या झोरा पाहून राहिली मी तिथं, तुम्ही घेऊन आल्या मला सांगून येणे राहिल्या का परमिला त्या झोरा नेतो का काही म्हणून? अजबच आहे बाबा, तुम्ही इथपर्यंत येऊ नाही गेल्या, मी तिथंच पाहून राहिली। शांताबाई व शांताबाई व निर्मलाबाई आवाज देऊनच देऊन राहिली, एक आवाज नाही देऊन राहिलं कोणी। हा आली बाबा धावत पळत कशी तरी पडत मडत। बरं आली ना आता, चाल बाबा लवकर लवकर चाल व माय, लय उशीर होऊन राहिला तिकडे। हेही बोंबलन तुमचे भाऊजी बोंबलन माय नावानं तिकडे, काय म्हणून तिथंच राहिली कोण नाही म्हणून, जंगलात आलीच काय म्हणून घरी। हो चला आता। निर्मलाबाई तुम्ही तर थांबा लागत होतो माझ्यासाठी, ह्या गेल्या तर गेल्या। हा तर तिले लाल साडीवालीले तर काही डोकसच नाहीये, पण निदान तुम्ही तर थांबा लागत होतो बापा माझ्यासाठी। आणि द्या माझ्या झोरा शेंगा टाकतो त्याच्यात। काय थांबू इथं एवढा अंधार पडून गेला बापा, घर जवळ करा लागते आता अंधारा कुंधाराचं। तर तू बसली तिथं, एवढा काय चमकून राहिला होता काय शेंगा काय माहिती तुझ्या समोर, नजरेनं दिसूनच दिसून राहिल्या होत्या। जेव्हा वेळ होता तेव्हा तोडल्या नाही, आणि आता अंधार पडल्यावर शेंगा तोडायला लागली तिथं। हे घे तुझ्या झोरा. चालता बा आता, काही काही गोष्टी करता आता अजून। हो शांताबाई चाल तू समोर समोर चाल, आम्ही तुझ्या मागच आहे। गंगा उरक ना, पाय उरक ना आता लवकर लवकर। हा का आता आरामानं आरामानं चालतो। शांताबाई काही आवाज आला का हो तुले? कुठे आहे व? काही आवाज नाही येत मला, काही आवाज नाही येत, बैरी आहे मी, रातच्यानं बैरी होऊन जातोस तुम्ही। शांताबाई मला आवाज आला कायचा तरी, तू समोर होय बापा, तुला आवाज नाही येत ना, रातच्यानं बैरी होतो ना तू, तू होय समोर, मी तुझ्या मागं मागं चालतो। हे पाय भांडाच्या वेळेस तर अशी होते बापा बापा, 10 गाल्याचं जोर येतील भांडाच्या वेळेस, आणि आता पाय कशी पळून राहिली, भिवून राहिली अंधाराले, अंधारालेच भिवून राहिली, काय दिसून राहिली इले आता इथं। <laughs> बापा गंगा आताच तर तुम्हाला म्हणे हो एवढी फाटरू आहे काय म्हणे शांताबाई तू, हा मी तर अजिबात भेट नाही म्हणे अशी म्हणत होता, आणि आता आताच्या आता बापा भिवून नाही राहिली, मागं मागं चालतं म्हणतो माया। हो ना समोर आता, होय समोर, काही नाही होत। काय हसत बापा शांताबाई, इथं तर मला भेव लागून राहिलं। होय तू समोर घे, होय बापा माया मांग मग। अव निर्मलाबाई, निर्मलाबाई तुम्हाला माहित आहे काय? माहित आहे भूत म्हणते काठावरल्या ना समोरच्या माणसाले नाही नेत म्हणते, मंदातल्या माणसाले कोणी पहिले नेते म्हणते, मंदात झोपला राव का बसला राव का उभा राव, मंदातल्याच माणसाले पहिले नेते म्हणते, असं ऐकलंय मी। कोण म्हणे हो तुला, कुठं ऐकत असतो तू अशा गोष्टी? हा काही अंधश्रद्धा आहे या, फालतूच्या गोष्टी नको फैलावत जाऊ। चल आता चुपचाप घराकडे जाऊ द्या। मी बोलतो ना तर तुम्हाला खोटंच वाटते निर्मलाबाई, पण ही गोष्ट खरी आहे म्हटलं। आमच्या कनी गावात असंच झालं होतं, 4-5 माणसं चालले होते तर काठावरले सोडून दिले आणि मधातल्याच माणसाले नेलं बापा उचलून। हा.
तेव्हापासून कनी मी तर बिलकुल मंदात होतच नाही। मी तर एक तर समोर राहतो नाही तर मागं राहतो। त्याला माहित असते का समोर न मागचा माणूस धीट असते म्हणून जब्बर असते आणि मंदातला कोणी भेकाड असते म्हणून तो मंदात जाते, तर त्यालेच नेते बरोबर उचलून। खरंच असं काय गड्या ना काय मी शेंगा तोडायला शांताबाई सोबत नेलं गेलं मला तर भूतींना उचलून, काही सांगताच येत नाही। हलकी फुलकी आहे बाबा मी। हा मग कसं होईन बाबा, माया नवरा तर पहिलेच या काळ्या साडीवालीला जास्त पाहिजे, मग तर काय म्हणते तर घरातच घेऊन येईन. शांताबाई तू होय मांग, मी होतो समोर, मला की भेव घेऊन लागत। गंगा आता मांग समोर मांग समोर करायचा काय खेळ खेळून राहिली काय तू इथं जंगलात? हा काय माय थेसते थेसते लावून दिला नीर। अव काहीच नाही होत असते, कायचा भूत ना कायचा गीत पाहिला काय त्या भूत पाहिला काय? कायले म्हणते भूत ना कायले म्हणते काय? हा बिबट्या गिबट्या येऊ शकते बा, जानवर असते, भूत गीत असते काय बापा? काही पै काही कोणी म्हणते तसंच ऐकतं नाही रे, तसे डोक्यात भरतं। चाल चुपचाप घराकडे आता, जिथं आहे तिथंच राह, तोंडातून आवाजच नको काढू तू। किती भेकाड आहे बापा हे, किती गोष्टी करते आणि किती भांडण करते, भांडणाले बसतात आणि इकडे तर पाहिलं तर भेवाही लागते इले। पहिल्यांदा पाहिलं मी इले एवढी भेते आणि एवढी भेकाड आहे म्हणून हे। पाय व गंगे, आलो कोणी गावाजवळ, कायले एवढं भ्या लागते? हा सुखरूप पोहोचलो म्हटलं गावात, कायले भेट एवढी काय माहित बापा, निरी भेटच राहतो। अहो शांताबाई जरासं भेलं ते पुरते बापा, जास्त धीट पण काही कामाचा नाही, थोडी अंगात येते आपल्या, जरासं भेकाड राहिलं ते पुरलं म्हणून म्हटलं कोण भेकाड म्हटलं तर। आणि तशी कोणी शांताबाई मी कोणी अंधाराले भेतो तुला सांगतो आता। मी लहानपणापासूनच अंधाराले भेतो, मला भेव लागते मला अंधार दिसला का लागन तर बाकी काही भेत नाही मी, माझ्यासमोर वाघ आला तर भेत नाही म्हटलं मी, पण माहित आहे का अंधाराले भल्ली भेतो बा शांताबाई मी। कायचा व कायचं भेव ना कायचं काय बापा गंगा, दिवस होते तर रात्र तर होणारच आहे, उजेड होते तर अंधारही होणारच आहे। मग मग तू सांग त्या अंधाराले भेणं पुरते काय? काय राहते अंधारात असं? काहीच नसते, एवढं भ्याने लागत माणसानं। हे विज्ञान आहे आपलं, निसर्गाची रचनाच अशी आहे, सकाळ झाल्यावर संध्याकाळ होणंच आहे, दिवस निघाल्यावर रात्र होणंच आहे। मग पाय बरं आलो गावात सुखरूप, काय बापा निरी भेट राहतं, आता भिऊ नको, हे घे शेंगा घेऊन जाय तुझ्या तू। शांताबाई पहिले घरी गेली तर जाय माय, हात पाय तो धुई, चहा घे पे, मग देजो येईन मग मी शेंगा न्यासाठी। असं करतं काय घरी येशील काय मग न्यासाठी? हा येतो मी घरी न्यासाठी, जाय तू आता घरी, मी जातो बापा चहा पेतो आता। एक तर भेव लागू लागू मला माया पुरा जीव ढिला होऊन गेला बापा। भेकाडवानाची। शांताबाई आम्ही चालतो मग आता घरी। हा तूही जाय आता। हो जा मग आता। भेटल्या ना शेंगा तुम्हाला? झाल्या एक एक दोन दोन भाजीच्या? हो हो शांताबाई झाल्या बापा, झाल्या दोन दोन भाजीच्या झाल्या। एवढी भाजी खातो काय आपण, दोन काय ना तीन काय भाजीच्या झाल्या बापा। नाही नाही करता करता वाटल्या मला एकट दुकट दिशे पण बऱ्याच झाल्या तरी। झाला आता हप्ताच निघून जाते, काही टेन्शन नाही राहिला आता। आणि उद्या कापसाचं सांगतो बापा लागलं तर बाया तुले। का हो मला म्हटली होती ना ते हा उद्यासाठी? हा हो गंगाले म्हटलं काय मग तिथं करून द्या, नाही तर मग थोडंसंच आहे मय करून द्या आणि मग गंगाच्या इथं जा लागन तर। गंगाबाई उद्याच्या दिवस शांताबाईचं काढून देतो आणि मग परवाच्या दिवसपासून तू इकडे येतो लागन तर। बरं ठीक आहे बापा, आता असं म्हणतो तर एक दिवस उशिरा लेकाले काय होणार आहे, कोणता कापूस माय वायात जाईल। चला बापा मी जातो मग आता घरी। चला बापा मग भेटू आपण आता उद्याच्या भागात। आता शेंगा आणल्या बापा तोडून, माहित पडते आता घरी गेल्यावर सून काय करते तर याचं।
भेटा मग आता उद्याच्या व्हिडिओत. उद्या भेटू आपण. आता उद्या बोलू बाकीचं. उद्याचा व्हिडिओ उद्या पाहू आता, नाही? तोपर्यंत आता रजा द्या. शांताबाईला थकली आता. आणि या शेंगा खासाठी माझ्या घरी. अन आपल्या चॅनलला लाईक, शेअर न सबस्क्राईब करायचं नका भूलू बाबा. हा नवीन चॅनल आहे आपलं शांताबाईचं, शांताबाईचं, गंगाचं. भुलू नका आम्हाला. आम्ही तुमच्याच परिचयाचे लोक आहे ना, तर मग याद ठेवा आम्हाला आणि सबस्क्राईब करत जा, पाहत जा आमची व्हिडिओ. याच्यावर चांगले व्हिडिओ बनवतो आम्ही. मेहनत करतो बाबा खूप, तुमच्याचसाठी मेहनत करतो आम्ही एवढी. हा, आणि भेटी भेकाडवानाची.